हाय फ्रेंड्स, बघा मी स्टार्टिंगला तुम्हाला ब्लाऊज बनलेला आहे तो दाखवत आहे. बघा आपण चंद्राबाही केलेली आहे आणि समोरला आपण बोट नेक म्हणजे बोट नेक पॅटर्न आहे आपला, हा प्रिन्सेस कट पण बोट नेक आहे. बघा फ्रेंड्स, आणि बॅक साईडची आपण जी डिझाईन आहे ती पण आपण कशी घेतलेली आहे आकार गळ्याला ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बघा आपण बाहीचा कापड असा म्हणजे व्यवस्थित चंद्राबाहीच्यानुसार आपल्याला प्लेटा लागते तर तेवढाच आपण व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. रुंदी आपल्याला किती लागते ती, आणि अशा प्लेटा एकसारख्या प्लेटा मी पाडून घेत आहे. बघा फ्रेंड्स, मी एकसारख्या प्लेटा अशा व्यवस्थित पाडून घेत आहे आणि मला जेवढ्या प्लेटा लागतात तेवढ्या प्लेटा मी पाडून घेत आहे. आणि बघा तसंच आपण खालच्या साईडला पण जशी आपली प्लेट आहे तीच प्लेट आपल्याला उचलून व्यवस्थित अशी ठेवायची आहे आणि एकसारखी अशी आपल्याला शिलाई मारून घेणं आहे. बघा फ्रेंड्स, मी कशी जशी करते तशीच तुम्ही केली ना तरी तुमचं एकदम व्यवस्थित येईल. बघा फ्रेंड्स, असं मी एकदम जोडून घेतलेलं आहे सगळीकडं. आता बघा माझी व्यवस्थित कंप्लीट झालेली आहे बाही. मी दोन्ही बाह्या तयार करून ठेवलेल्या आहेत. बघा मी आता ही साईडला ठेवते. आता बघा आपला जो खालचा काठ आहे ना, आपला खालचा काठ आहे ना, तो काठ असा आपण लावणार आहोत इथं. बघा फ्रेंड्स, तर आपण जो आपण बाहीचा भाग कट केलेला आहे तो आपण असं त्या म्हणजे पट्टीवर खालच्या आपण जो काटाचा कपडा आहे त्याला आपण सरका करून घेऊ आता. म्हणजे मी शिलाई मारून घेतलेली होती ना, आता सरका केला आहे तो कापड आपण. बघा फ्रेंड्स, आणि वरून आपण पण एक शिलाई द्यायची आहे आणि खालून पण एक शिलाई देऊ आपण. बघा फ्रेंड्स, असं आपण व्यवस्थित खालून एक शिलाई करून घेऊ. बघा मी खालून एक शिलाई करून घेत आहे. आता वरच्या भागाला आपण एक शिलाई करून घेऊ आपण. वरच्या भागाला पण बघा मी एक अशी शिलाई करून घेत आहे. बघा फ्रेंड्स, ही शिलाई माझी तयार झाली. बघा आता आपल्याला असं व्यवस्थित ठेवणं आहे तो हा भाग आपण आता एक शिलाई करून घेऊ इथे या भागाला, म्हणजे तो भाग मागं पुढं होणार नाही आणि आपला जो भाग आहे म्हणजे जो पट्टीचा भाग आहे तो एकसारखा येईल आणि वरचा पण भाग आपला एकसारखा राहील. बघा मी आता वरून पण एक शिलाई मारलेली आहे त्या काटाच्या वरून आणि आपली बाहीच्या वरून पण शिलाई मारून मी कट करून घेतलेला आहे तो भाग. आणि असं आपलं व्यवस्थित आकार देऊन एक्स्ट्रा भाग मी कट करून घेतलेला आहे. बघा फ्रेंड्स, बाही आपली किती छान बनवून तयार झालेली आहे. बघा फ्रेंड्स, मी अशी व्यवस्थित शिलाई दिलेली होती वरच्या साईडला पण, तर हा भाग मी जोडून घेतला होता. बघा फ्रेंड्स, आता मी दुसरा भाग पण तसाच तयार करून घेणार आहे. बघा मी आता इथे तुम्हाला थोडीशी पट्टीच लावून दाखवते फक्त. बघा फ्रेंड्स, ही पट्टी मी म्हणजे सरळ पट्टी अशी उलटी करून लावत आहे.
आणि बघा आता सरळ करून मी एक प्रेस शिलाई मारते आणि हे मोजून घेऊ आपण. बघा फ्रेंड्स, हा बॅक साईड आहे आपला. बॅक साईडला मी कॅनव्हास जोडलेला आहे, म्हणजे मी नेहमी जोडते माझ्या व्हिडिओला, तुम्हाला माहीतच आहे की मी अशी व्यवस्थित अशी म्हणजे कॅनव्हास जोडून घेत असते अस्तरच्या आपल्या अस्तरच्या कापडाला. आणि बघा मी आणि जो आपला साडीचा कापड आहे त्याला आपण असं व्यवस्थित अस्तरचा कापड जोडून घेत असतो. म्हणजे मी दोन्ही साईडचे भाग तयार करून घेत आहे. अशी साडीच्या कापडाला मी व्यवस्थित अशी शिलाई मारून घेत आहे. बघा फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी म्हणजे स्लो घेतला असता, पण स्लो घेऊन पण उपयोग नाही, कारण काय असते आता मी तुम्हाला शिलाईच दाखवत आहे कशी शिलाई मी करत आहे हे. बघा आता मी छोटे छोटे असे कट मारून घेत आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसतच आहे, त्यानुसार तुम्ही करा. म्हणजे स्लो घेऊन पण उपयोग काही नाही आणि तुम्ही पण बोर होसाल, म्हणून मग तुमच्या लक्षात येईल एवढा काही खूप फास्ट पण नाही आणि खूप स्लो पण नाही. बघा फ्रेंड्स, असं आपल्याला व्यवस्थित पलटी करून घेणं आहे. हा भाग व्यवस्थित पलटी करून घेणं आहे. आणि बघा मी अशी व्यवस्थित कोनं काढून घेतलेले आहे आपले. आणि आता आपण अशी वरून प्रेस शिलाई देऊ एक, म्हणजे फिनिशिंग शिलाई आपली. बघा कशी एकदम व्यवस्थित फिनिशिंग असते आपल्या शिलाईला. आणि तसंच मी एकदम हळूहळू सगळीकडून अशी व्यवस्थित आकार आपला जसा आहे गळ्याचा तसा आकार राहिला पाहिजे आपला. आणि तसा व्यवस्थित आपण हळूवार घ्या तुम्ही. आणि असं बघा मी व्यवस्थित असं मागं पुढं करते इथे थोडं. बघा फ्रेंड्स, आणि मी अशी शिलाई मारून घेत आहे, सर्व कंप्लीट करून घेत आहे. आता माझी शिलाई कंप्लीट झालेली आहे. आता मी हा भाग जुळून घेते आता पूर्ण सर्वीकडून. हा भाग आता बघा माझा जोडणं झालेला आहे. आता मी कट करून घेते आता भाग. हा भाग कट करून झाला आहे, आता माझा पूर्ण कंप्लीट झाला आहे. तसाच बघा मी दुसरा भाग पण याला पण मी पलटी करते आता. आणि व्यवस्थित आपलं जो आकार आहे तसा आकार आपल्याला पूर्ण शिलाईपर्यंत काढून घेणं आहे आपल्या हिशोबानं असं व्यवस्थित. मी पण तसंच काढून घेतलेलं आहे फ्रेंड्स. बघा मी सगळं व्यवस्थित करून घेत आहे हळू. इथं पण मी पूर्ण आकार आपला आहे तो व्यवस्थित करून घेत आहे, आपले कोनं काढून घेत आहे. म्हणजे काय होतं आहे, जो आपला गळ्याचा आकार आहे ना तो एकसारखा आला पाहिजे, आपण जसा कट केला होता तसाच. म्हणून आपल्याला फक्त आपले कोनं काढून घेणं आहे. आणि बघा मी सर्वीकडून अशी शिलाई मारून घेत आहे. आता इथं बटन लावणं आहे आणि खाली आता हुक बटन पट्टी करू आपण. बघा फ्रेंड्स, आता इथं आपल्याला म्हणजे टक्स म्हणजे दोन आपल्याला हे देणं आहे, इथं टक्स देणं आहे, तर इथं छोटा कट देऊ आपण. आणि बघा इथं आपण म्हणजे बॅक साईडचे दोन टक्स देऊ. बघा इथे मी दोन्ही साईडला असे टक्स देत आहे. उंची तुम्ही जास्तीत म्हणजे 4पर्यंत उंची घेऊ शकता तुम्ही, तुम्ही मोजून घ्या वाटल्यास तर. मी अंदाजे पण माझा 4पर्यंत येऊन जातो, तर 4पर्यंत उंची घेतलेली आहे मी. आणि आता बघा आपण हुक बटन पट्टी तयार करून घेऊ. फ्रेंड्स बघा मी इथं हुक बटन पट्टीसाठी स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे आणि मी त्याचा लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी शेवटी मी दुसरा व्हिडिओ वरून तुम्हाला दिसन, त्या व्हिडिओला तुम्ही बघू शकता की आपण हुक बटन पट्टी कशी बनवायची ते. तरी पण इथे मी तुम्हाला थोडं सॅम्पल म्हणून दाखवलेलं आहे. बघा फ्रेंड्स आपलं म्हणजे झालेली आहे आता बॅक साईडला, म्हणजे मी हुक बटन पट्टी जी बनवत आहे. बघा मी थोडंफार तुम्हाला दाखवत आहे या व्हिडिओला पण, पण त्या व्हिडिओला मी पूर्ण एकदम सविस्तर माहिती दिलेली आहे फ्रेंड्स. बघा माझ्या हुक बटन पट्टी तयार झालेली आहे आता. आणि मी माझा जो समोरचा भाग आहे तो मी समोरचा भाग असा कम म्हणजे तयार करून ठेवला होता आणि आता मी इथं शोल्डर जोडून घेत आहे. बघा फ्रेंड्स मी दोन्ही साईडचे शोल्डर जोडून घेतलेले आहे आणि आता हे दोन्ही भाग मी असे मोकळे केलेले आहे. बघा मी हा भाग मोकळा केला आणि आता बाहीचा जो आपला मध्य आहे ना तिथं मी छोटा कट दिलेला आहे. बघा हे दोन्ही भाग सारखे आहे फ्रेंड्स. आपण जेव्हा बाही कट करतो तेव्हा मी म्हणजे जो आपला समोरचा भाग आहे तो कट करत नसते. बघा मी इथं कट करून घेत आहे, म्हणजे अर्धा इंचाहून थोडा एक्स्ट्रा आपण खोल भाग घेतो समोरचा, म्हणजे समोरच्या साईडसाठी, तिथं मी असं व्यवस्थित करून घेतलेलं आहे. बघा फ्रेंड्स आपला जो बाहीचा मध्य आणि शोल्डर हे दोन्ही आता व्यवस्थित आपण जोडून घेऊ. आणि जो आपण अर्धा इंचानं घेतलेला आहे खोल भाग तो समोरच्या भागाला घेत असतो आपण. तसंच बघा आपण सर्वीकडून असं सर्वीकडून जोडून घेऊ आपण. बघा हे भाग मी पूर्ण बाहीचा भाग व्यवस्थित जोडून घेत आहे. एकसारखी आपली शिलाई ठेवायची, म्हणजे आपलं कसं होतंय मग ओढताड होत नाही आणि एकदम फिनिशिंग व्यवस्थित बसते. आणि बघा फ्रेंड्स आपली बाही तयार झालेली आहे. दुसरी बाही आपण तशीच तयार करू. बघा फ्रेंड्स आपण इथं पण समोरच्या साईडला थोडंसं कट करू, म्हणजे जो आपण समोरच्या भागाला बाहीचा जो भाग आहे ना तो लावणार आहोत आणि जो एक्स्ट्रा भाग असतो तो बॅक साईडचा असतो. बघा फ्रेंड्स तसंच मी मध्ये काढून इथं पण लावून घेत आहे. फ्रेंड्स या व्हिडिओला मी तुम्हाला समोरचा भाग कसा बनवायचा हे दाखवला नाही, पण माझे खूप सारे व्हिडिओ आहे, त्याचा पण लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी शेवटीवरही तुम्हाला 4 व्हिडिओ दिसतात ना, त्याच्यातनी मी तुम्हाला एखादा व्हिडिओ असा टाकणार की त्याच्यात मी बोटनेकचा समोरचा भाग पण कसा बनवायचा ते पण त्याच्यात तुम्हाला दिसणार आहे. बघा फ्रेंड्स मी सगळीकडून हे भाग जोडून घेतलेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
बघा फ्रेंड्स, सर्वीकडून मी अशा व्यवस्थित आपला भाग तयार झाला आहे. बाही पण समोरचा भाग सगळा भाग आपण जोडून घेतलेला आहे. आता बघा आपण याचा मध्य काढू. बघा इथं मी कसा मध्य काढलेला आहे. जो आपला प्रिन्सेस कटचा दोन्ही साईडचा जो आपला कट आहे हे आहे ना, प्रिन्सेस कट आपण जोडलेला होता त्याचा मध्य काढला मी. आणि बरोबर बघा आपण बाहीला बाही लावून बरोबर शिलाईला शिलाई जोडून इथं किती एक्स्ट्रा भाग उरतो आपल्याकडं हे मोजून घेणं आहे. बघा फ्रेंड्स, म्हणजे तुम्हाला एवढी फिटिंगबद्दल कोणीच कुठलाच व्हिडिओ दाखवणार नाही. म्हणजे बघा एवढं एकदम व्यवस्थित आपण सगळं मोजून घेतलेलं आहे. एक्स्ट्रा भाग जेवढा निघतो तेवढी आपल्याला पट्टी एक्स्ट्रा लावून घेणं आहे खालच्या भागाला. बघा मी अशी व्यवस्थित अशी लावून घेत आहे. इथे एक छोटी प्लेट मारून घेतलेली आहे मी, कारण आपली जी पट्टी आहे त्याला झोल म्हणजे झोल नको यायला म्हणून. बघा फ्रेंड्स, असं जोडून घेत आहे मी. वरून आपल्याला एक शिलाई अशी फिनिशिंग म्हणजे फिनिशिंग सहित द्यायची आहे व्यवस्थित, अशी चांगली फिनिशिंग दिसावं तसं. इथं आपण डायरेक्ट फोल्ड करू हा भाग. बघा ही पट्टी मी डायरेक्ट फोल्ड केलेली आहे. तुम्ही पण तुमच्या हिशोबानं असं तुम्हाला डायरेक्ट होत नसेल तर एखादी शिलाई तुम्ही पहिल्यांदाच द्या आणि नंतर दुसरी शिलाई द्या तुम्ही. बघा फ्रेंड्स, आता माझा हा भाग तर कंप्लीट होत आलेला आहे. आता मी तुम्हाला फिटिंग कशी करायची, एकदम परफेक्ट फिटिंग. बघा आपण मध्य काढलेला आहे आणि जो आपण बॅक साईडचा भाग आहे तो असा ठेवू आपण. बघा आता आपण ह्या भागाला पलटी करू. आपण आता जो बाहीचा भाग आहे, बघा बाहीचा जो निम्मा जो फिटिंगचा आपला निम्मा भाग आहे म्हणजे 5ची आहे आपली फिटिंग, तिथं आपण आखून घेतलेला आहे बघा. आणि इथं आपला जो छातीचा चौथा घेर आहे, छातीचा आपला कुठला पण चौथा जो भाग येईल ना तो चौथा घेर घ्यायचा आणि आखून घ्यायचा. इथं पण आपला कमरेचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग काढायचा इथं आणि कमरेचा चौथा भाग टाकायचा. बघा फ्रेंड्स, असंच आपण व्यवस्थित जो दोन्ही साईडचा खालचा म्हणजे खालची शिलाई आणि वरची शिलाई आपण व्यवस्थित घेतली आणि इथं मागं पुढं करून घेऊ. बघा आता हा भाग माझा व्यवस्थित तयार झालेला आहे. मी दुसरी पण शिलाई देत आहे इथं बघा, आणि आता मी दुसरीकडून शिलाई करून घेत आहे फ्रेंड्स. बघा इथं पण आपण आपला जो मध्यभाग आहे त्या मध्यभागाला असं व्यवस्थित ठेवला कापड. बघा फ्रेंड्स, आपण एक आपली जी हुक बटन पट्टी आहे ती एक्स्ट्रा आहे आणि एक बटन पट्टी आपली एक्स्ट्रा नाही आहे, तेच मी तुम्हाला दाखवत आहे आता. आणि याचा पण आपला चौथा भाग काढायचा ह्या साईडला पण कमरेचा.
बघा, आता इथून आपण खालून म्हणजे कमरेपासून लावत आहोत आणि त्या साईडला आपण बाहीपासून लावली होती. तर बघा, आता इथं छातीचा चौथा भाग आणि बाहीचा निम्मा भाग. बघा, इथं बाहीचा निम्मा भाग म्हणजे असं जुळून घेणं आहे. तुमची जे पण फिटिंग असेल तुम्ही त्यानुसार असं जुळवू शकता. बघा फ्रेंड्स, आता आपली ना कंप्लीट झालेली आहे. आता तुम्ही माझ्या व्हिडिओला हे बघा, व्यवस्थित झालेली आहे आपली फिटिंग. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा फ्रेंड्स. बघा, आपला ब्लाऊज बनवून तयार झालेला आहे. आता बघा फिनिशिंग किती भारी दिसते. बघा तुम्ही व्हिडिओतनीच किती भारी फिनिशिंग दिसते फ्रेंड्स. बघा, मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी शेवटी मी तुम्हाला सांगितलेले व्हिडिओ वरच्या भागाला टाकणार आहेत. बघा तुम्ही ते पण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येतील काही राहिलेल्या गोष्टी. बघा फ्रेंड्स, सपोर्ट करा थोडासा मला, म्हणजे मी समोर चांगले व्हिडिओ बनवील आणखी. बाय फ्रेंड्स, तयार झालेला आहे आपला ब्लाऊज. आता हा बॅक साईड आहे. बॅक साईडची डिझाईन पण आपण छान बनवलेली आहे. हा भाग आपण कट करून घेऊ नंतरला आणि मी फोल्ड करून घेणार आहे हे भाग.